तर बघा, एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या पोर्टलवर 30 सप्टेंबर 2024 म्हणजे आज आलेलं प्रसिद्धीपत्रक आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे पहा. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा सन 2024चे आयोजन दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्यात आलं आहे. सदर परीक्षेचे आवेदनपत्र दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सुरू केलं असून आवेदनपत्र दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 11:59 म्हणजे 12 वाजेपर्यंत भरू शकता. परंतु परीक्षा शुल्क दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत करू शकता. म्हणजे तुम्ही समजा फॉर्म भरण्याची प्रोसेस हे 9 तारखेला सुरू झाले आहे, तुम्ही आज ते प्रोसेस 12 वाजेलोक संपणार आहे. तुम्ही आज 12 वाजेपर्यंत फॉर्म भरू शकता आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्ही जर परीक्षा शुल्क भरलेलं नसेल, राहिलं असेल तर ते परीक्षा शुल्क तुम्ही 3 तारखेपर्यंतसुद्धा भरू शकता, 3 ऑक्टोबरपर्यंत भरू शकता. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे. हे आपल्याला समजले असेल की तुम्ही परीक्षा शुल्क हे 3 ऑक्टोबरपर्यंतसुद्धा भरू शकता आणि फॉर्म भरायची तारीख ही आज रात्री 12पर्यंत संपणार आहे. त्यानंतर आपल्याला फॉर्म भरता येणार नाही आहे. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले असतील त्यांचं अभिनंदन. आणि ज्या आता यानंतर तुम्हाला कुठली संधी मिळणार नाही फॉर्म भरायची. परीक्षा शुल्क मात्र 3 तारखेपर्यंत भरता येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.